चक्काजाम झाला पण नागपूरचा एस पी अतिशय उर्मट असं वाटलं की बी जे पीच्या कार्यालयात बसून कारवाई करतं की काय अशा प्रकारची कारवाई आमच्या कार्यकर्त्यावर केली अतिशय वाईट आणि मारधोड करण्यापर्यंत ते गेले आणि वसईचे आमचे पाहतोय कौशिक यांनी सुद्धा प्रचंड त्रास दिलेला आहे फक्त आंदोलनाची जागा बदलवली म्हणून आम्ही पाहतो अटक करण्याचा प्रयत्न अजूनही अटक करून ठेवलेले आहे या सगळ्या गोष्टी सोडल्या तर प्रचंड ताकदीनं प्रतिसाद शेतकरी शेतमजुरांचा आहे मला आनंद आहे या गोष्टीचा का आमचा शेतकरी हा पार्टी जाती धर्मात न गुत्ता मी शेतकरी म्हणून लढतोय मी मजूर म्हणून लढतोय याचा खरा आनंद आहे आणि हा आमचा सगळ्यात मोठा विजय आहे आणि या विजयालाच घेऊन आम्ही प्रचंड ताकदीनं उभा महाराष्ट्रावर अधिक पुन्हा पायाखाली घालू आणि ही जी हक्काची मागणी आहे इतक्याच ताकदीनं मांडल्याशिवाय आम्ही राहणार नाही मार्ग आहे तो बी भिकारे लेकिन लढणेवाले आहे जोर से चोर वाले उपोषण केलं तरी उप्वोशन सरकार फार दखल घेतली नाही आणि आता तुम्ही थेट सांगताय की पंदरात मेंढ्या सर घुसे हां न सांगता घुसू बिलकुल आत्ता भगतसिंगिरी आजच्या आंदोलनापासून सुरू झालेली आहे सात दिवस उपोषण केलं बगर पा आम्ही पाहितो आहे अण्णाचं राहिलो आठ दिवस पदयात्रा केली आमच्या पायाले फोडं आले पण सरकारले मात्र जाग येत नाही बनवा बनवीचं काम देवेंद्रोजी इतक्या व्यवस्थित करतात त्यांची त्यांना असं वाटतं का आपण हुशार हुशारी न करतोय आपण कुठंतरी लोकांना काहीतरी आम्ही जिवत्या बनवायचं काम करतो असं तरी वाटत असेल तर ते चुकीचं आहे देवेंद्रजी तुम्ही आम्हाला खऱ्यातील मूर्ख बनवा पण शेतकरी मजुराला मूर्ख बनवू नका कारण त्याचं हातावरचं तर बोट आहे त्याचे हात थांबले का त्याचं बोट थांबतं आणि त्याचे हात थांबले तर तुमचं सुद्धा अन्न थांबल्याशिवाय राहणार नाही हे लक्षात घ्या इथून आम्ही पूर्त आंब्याला जात आहोत पुन्हा आम्ही पाहतोय संपाची हाक त्या पुढत आम्ही शेतकऱ्याच्या माध्यमातून देता येईल का येत्या काळामध्ये त्याचाही प्रयत्न आम्ही करूल कारण काय आत्ताची आजची जी अटक झाली त्यानंतर आंदोलन करूनही अनेक ठिकाणी सांगितलं गेलं ताब्यात घेतलं गेलं आंदोलन धडपण्याचा प्रयत्न सरकारकडून होतच नाही सांगा तो प्रयत्न नेहमी होतच असतं बऱ्याच कार्यकर्त्यांना अगोदरच अटक करून ठेवलं न्यूज दिलं नाही रस्त्यावर आणि मग हा जो दोन तासाचं आंदोलन होतं पण तरीसुद्धा ते दोन तास सुद्धा यांना सहन होत नाही कुठंतरी आंदोलन करी कोणी नसलंच पाहिजे अशी जी मानसिकता भाजपची आहे ते फार चुकीची आहे खरं तर आम्ही पाहतो आंदोलनात जितका देश दे जिवंत होता तेव्हा स्वातंत्र्यच नाही खरं तर आणि आता आंदोलनकारी संपले पाहिजे तुमच्या आंदोलनाला एम आय एम असेल मनसे असेल यांनी एक प्रकारे पाठिंबा दर्शवलेला आहे येत्या काळामध्ये नवीन समीकरण पाहायला मिळू शकतात राजकीय हा विषय इथे नसला पाहिजे आम्ही राजकारणासाठी एक होत नाही मुद्द्यासाठी एक होतो आहे राजकारणासाठी अनेक पैलू आहे परंतु हा मुद्दा महत्त्वाचा आहे मुद्द्यासाठी मनसेपासून एम आय एम असेल काही काँग्रेसची मंडळी आहे काही उबाटाची आहे त्या सगळ्यांनी मदत केली आहे ना त्या त्या ठिकाणी मदत केली आणि ह्याचा आनंद आहे मला वाटतंय इथं राजकारण आणायची गरज नाही मी तर सांगितलं आमचा झेंडा बाजूला ठेवून कच्चीकूळ हा विषय इथं महत्वाचा नाही शेतकरी शेतकरी हा विषय महत्वाचा त्याचं जगणं किती कठीण चाललं ते फार महत्त्वाचं मुख्यमंत्री म्हणतात योग्य वेळ तुम्ही त्यावेळेस निवडणुकीच्या वेळेस योग्य वेळी म्हटलं नाही ना सात बारा कोरा कोराच म्हटलं त्याच्यात योग्य वेळी म्हटलं असतं तर आम्ही आंदोलन केलं नसतं आता म्हणतं पीक चांगले आहे यावर्षी आणि म्हणून कर्जमाफी देत नाही पण पिकापेक्षा भाव किती भेटत ते महत्वाचं आहे म्हणजे स्वामीनाथन काय म्हटलं होतं का, का उत्पादनापेक्षा उत्पन्न महत्वाचं आहे आणि मग उत्पादन वाढून ना। चालणार नाही तर उत्पन्न आलं पाहिजे उत्पन्नच येत नाही पैसाच येत नाही शेतकऱ्याच्या ना हातात आता हे मेंढपाळ आहे त्यांना चारायला जागाच नाही हो कुठे चारणार आहे ते मेंपाळ इकडे आता तेच महत्वाचं आहे का कृषी मंत्राला वाचवासाठी जेवढे प्रयत्न करताय तेवढे शेतकऱ्याला वाचवासाठी प्रयत्न केले असते तर लोकांनी डोक्यावर घेतले असते तुम्हाला शेतकऱ्यासाठी जर सरकारला आझाद मैदानात बोलावलं असतं तर आम्ही डोक्यावर घेतलं व्यक्तिगत तुमचा द्वेष काय असत त्याच्यासाठी जर असं बोललं जातं चुकीचं किचर बच्चू काही सरकारला डेडलाईन देणार कर्जमाफीसाठी कर्जमुक्तीसाठी आता डेडलाईनचा विषय संपला आम्ही कोणत्याही क्षणी कुठल्याही वेळी कुठल्याही तारखेला कधीही मंत्रालयात सुनाने निघाव्या ओके ओके